Good morning. तर नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आमचं सोमवारचा बाजार आहे, आंब्रड बाजार <laughs> सोमवारी असतो. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आज वहिनीने सांगितलं की शाळेतले पोरगे असतात, हो ना, म्हणजे छोटे पोरगे असतात, ते तर मी पहिल्यांदा बघते, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ करूया.
करू?
व्हिडिओच्या नादात मी पडणार. तर चला. आणि आमचा टायसू पुढे पुढे, टायसू म्हणजे छोटे पो छोट शाळेतले छोटे पोरं विकायला बसतात.
हा, मग शाळेला म्हणजे पहिली ते, हा पहिली ते चौथी, दुसरी.
ओके चला. कुठे?
ते बघ
मला तर दिसतच नाही.
काय करते, व्हिडिओ बनवते ते बघ.
कैरी, आम्ही कैरी बघते. हा दिसले, इथे पडत नाही, मी छोटीशी पडली आहे. चोर आहे आम्ही, चोर. एवढी छोटी काय करणार. चला. हा स्मेल मस्त आली. आणि हे करवंदा अजून पिकली नाही. तुमच्या इथे पिकली काय? टायसू आमच्या बाजार जवळच आहे, म्हणून आम्हाला कोई टेन्शन नाही ना.
हम्म.
टायसू कुठे? हा चल, कुठे पण जा, आमच्या सोबत असतो हा. आणि गाडी घेऊन गेलो तर मागे मागे धावतो. इथे असतात करवंद
ती बोलत आहे.
व्हाळाकडे. हा राज सांगत होता रविवारी, चल ना दीदी जाऊया.
मला सांगत होता, मी म्हणले मयूर दीदीला घेऊन ये. नाही मी काहीतरी करत होती, मग त्या म्हणून त्याला म्हटलं तिला घेऊन जा.
हे बघ आमच्या व्हाळ, व्हाळच बोलतात ना, सुकलं, खूप कचरा आहे.
हम्म.
तर आता आमचा बाजार चालू झाला इथून पुढे. टायसू पिशवी पकड, असाच जातो त्यापेक्षा पिशवी पकड ना, तेवढी आम्हाला मदत होईल. चल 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 चल.
ते दिवशी जेवले तुमच्याकडे ते आजोबा.
कोण? हो हो थांब. हा टायसू, तुला इथे अलाउड नाही बाजारात. बाजारातले कुत्रे भोकतात. हे आमचं छोटस बाजार ह्या बाजूला असते. अच्छा हे बघ, हे छोटे छोटे छोकरे बसले आहेत. इथून जाव्या वरून. मी फक्त लहान पोरांचा बघायला आली, बाकी रोज दरवेळीच तर येते.
हा असं ए जबरदस्ती देणार तुम्ही?
घे आधी. हो.
हा जबरदस्ती. आणि आम्हाला नको तर?
नाही घ्यायची घ्यायची.
कुठल्या शाळेतून आहे इथे? हाय शाळा ती मराठी शाळा. अच्छा केली नाही काय नको.
काकी घे ना वीस रुपये. तू व्हिडिओ बनवतात ना?
हो
एकदा मॅगीचा बनवलेला.
मग आता तू पण येणार व्हिडिओ मध्ये. बस नको काय. अद्रक कसं आहे? काय वीस रुपये.
घ्या की काकी, ना काकी.
हे बघा शाळेची पोरं. ए चला ना इथून. ए तू मला फ्री मध्ये काय देणार ते सांग.
फ्री मध्ये काही नाही मिळणार.
असं नाही, मला तू ओळखतो ना, मग फ्री मध्ये द्यायचं.
फ्री मध्ये कंटेंट कंटिन्यू.
हे काय
अंडी नाही मिळणार,
काय?
अंडी नाही मिळणार.
<laughs> अरे हळू हळू हळू. पेप्सी कोला बिस्किट. थांब ना. हे काय आहे?
बट्टा आहे.
हे बघ किती छोटे छोटे.
पाचशे पाचशे रुपयाला जोडी.
हे मला बघून बोललास काय?
बघा ना.
ए तू काय करतोय तू? हे काय आहे? तू काय विकतेस? मग तू अशीच फिरते? काय माहिती ना. मला आता फोन केला.
काकी
हे म्हणजे ह्यांच्या सगळ्यांची मम्मी बसतात काय?
हो.
अच्छा, ह्यांची ह्यांची मम्मी असतात.
मम्मी
हे म्हणजे हळूहळू माणूस.
या की आम्ही
आम्ही झाडावरून तोडतो, <laughs> पैशाचे नाही घेत.
थांब बाबा आली.
झालं वाटतं यांचं संपलं. संपला. आम्ही उशिरा आलो.
काकी
<laughs> संपला बाजार संपला. हॅलो.
आता तुम्ही हे काय टाकतेलो?
हो झालं संपलं.
ए आता राहू देत, आता तानवी ठेवते.
असेच देतास? मस्ती करते, नको. चल बाय. आम्ही थोडं लेट झालो. लेट म्हणजे किती, दहा सव्वा दहा वाजले ना.
हो लवकर.
हो हे बा आमच्या ग्रामपंचायत. आता मी आतमध्ये जाते, काम आहे. उभे राहतात. हा नाही तर या ना, सिक्काच काय सांगतात
जा जा. पंचवीस आहे.
हे.
हम्म.
मला मासाचा प्रकारच माहित नाही. मी फक्त ना माऊसाठी घेऊन जाते.
हा हा.
कसं दिला द्या.
पन्नासचे दोन.
द्या मग खावा पान. हळूहळू.
एक दे का दोन?
दोन द्या. ते सुके टाका थोडे, सुके टाका तीन मांजरांना. आमचे माऊ ते फॉरेनर. तुम्ही कुठे राहतात?
मोगल ना.
मोगरण्यासून. बस, thank you. काय? <laughs> तर हा आमचा असा छोटासा बाजार आहे सोमवारच्या आमरड बाजार. आज लहान पोरं होते म्हणून ती मी आली, म्हणजे बघायचं होतं लहान पोरांचं कसं असतं ते. माझं माऊ, हे बघ आमचं माऊ, परी नाव ठेवलं काकीनी.
परी
आम्ही हे आमच्या बिल्लूचं छोटं माऊ आहे ना, या काकीकडे दिलं आणि त्यांनी परी नाव ठेवलं. परीसारखं आहे तू.
कुठं असं नाही, आवाज दिले का धावत येणारच. परी चल ये.
परी, ए परी, परी नाव ठेवलं, किती गोड. तुझी मम्मा माझ्याकडे आहे. अरे बघ, बघ, अरे वा.
ती अशी राहते ना.
आणि जेवण करताना खाली असणार ना,
रात्री अकरा वाज हा अकरा वाजापर्यंत इथे काय नुसती मस्तीच करीत असते.
अशी करते तू, मस्ती करते.
बसते ना इथे.
अबं आमचं माऊ ते. कोण कुठे बघते तू? कोण आहे?
चार पावटी दूध दुपारी घालू खाया, संध्याकाळी आणि रात्री, आणि संडासला त्याका दूध चार पावटी.
कोण? काय?
सकाळी उठलंच काही एकदा, आता एकदा दुपारी जेवणार आणि रात्री, आणि संडासला त्याका टप टप माहिती आहे पाण्याचा, पाण्याचा रका रका घालून ठेवलं का तिथेच जाणार.
हो, टब माती ठेवली आहे, माती. रखा. हो,
हो तिथेच जाणार, कुठे बाकी जाणारच नाही. परी चला, गाडी येत होता घाबरता.
हे बघ, आवाज येत असेल ना.
चलो. हो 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 अशी ती काय घेते ना म्हणा, ती आकावर अशी राहते. चला परी
परी, मी इथे आले की बघायला येणार हा. परी, परी पळाली घरी, परा पळाली.
किती छोटा आहे बा. चार होती अशी पिल्लू.
हा
एक पूजा वहिनीला दिली ऑरेंज, दोन भावेशकडे आहे बाजारात.
हा हा
आली परी, ए परी किती गोड आहे परी आमची.
खुर्च्या बसणार नाही.
बाय बेटा, मी जाते घरी, बाय.
हा, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
अशी काय. चला आमचा बाजार आहे मग. जप जम जपत सांगते, जमत नाही आहे.
बाजार झाला.
बाजार घेऊन झालाय, आता आम्ही घरी जातो.
आज
उतार आणि तोच कंटाळा येतो. उतार आणि चढाव, चढताना दमतो, उतरताना काय एवढं वाटत नाही. टायसू गेला ना घरी?
गेला वाटतं. हो, दिसला नाही.
कुठे कुठे जातो तो मग राहतो, विसरतो. आज दरवेळी काय व्हिडिओ नाही करत.
झालं तुझं काम?
हो, माझं काम होतं, आधार कार्ड अजून झालं नाही. लग्नाला दीड वर्ष झाली. किती वेळा, सहा महिने झाले इथून तिथून फिरते फक्त आधार कार्डसाठी. आता ग्रामपंचायतमध्ये परत सिक्का मारला, झालं. पण मी काय सांगते वहिनी, पण हे लहान पोरांना म्हणजे असं शाळेतून सांगतात, पण का म्हणजे त्यांना कळायला की म्हणजे पैसे किती घ्यायचे.
हम्म. शाळेतून हा, म्हणजे त्यांना पण पुढे समजलं पाहिजे. हा, कळायला पैसे किती घ्यायचे, किती हे करायचे.
हा, तेच मला वाटलेलं. चांगलं आहे ना मग शिकायचं असं असते.
लवकर लावला नाही त्याला.
तर मग टायसू टायसू ये
तो बघ चांगलं
काय.
तो कंटाळला.
हा, यावेळी लवकर लावला ना, तर दरवेळी म्हणजे असं बाजार असतो
हो, आम्ही किती उशिरा जायचो इडली चटणी घेऊन, संपली की परत यायचो करायची राजसाठी.
म्हणजे राज.
दुसरी, तिसरी, चौथी, तीन वर्ष लावलं.
ओके,
आता काय पाचवी गेला, आता नाही
चला.
लावायला काय हरकत नव्हती, आधी समजलं असतं तर लावलं असतं.
म्हणजे त्या देवळाकडेच बसतात फक्त लहान पोरं, तिथे सावळी पण असते म्हणून.
हा, बसतात, सावली पण असते ना.
आम्ही लेट गेलो थोडं, थोडे थोडं चुकतय मी बोलताना.
हा,
<laughs> चला बाय बाय, आता घरी जातो. तर बघा टायसू आमची वाट बघतोय. टायसू तू आम्हाला सोडून गेला ना, ये जरा ये, आमची पिशवी घे. फक्त धावतो येतो मागे. बाकीचे कुत्रे बघ आणि तू बघ नुसता पागल कुठला. हे बाई, हे कुत्रे ना टायसू मागे असतात, छोटू छोटू कुत्ते. अरे भोका आज का भोकत नाही?
आले.
किती क्यूट आहे.
टायसूला किती भोगतात रे तुम्ही फ्रेंडशिप करायची तर? जा सावळीत जेवा. बाय बाय बाय. हे बघ तुझे मित्र उभे आहेत. आता मी घरी गेली ना की माझी दोन्ही मांजरं बाहेर येतील म्याव म्याव करत. चल चलो. हे बाबा जरा पिशवी पकड, जड झाली, थांबत थांबत आलोय. चल घरी. टायशू बघ कसा बरं. हे बघा आमचे रामफळ, पण एक रामफळ ठेवत नाही माकडं, पिकली की लगेच घेऊन घेतात. दिसली माऊ कुठे? माऊला मम्मा मानलं. ए इथे काय करताय? हा नुसती घाण करून ठेवले आणि एक चप्पल घेऊन गेले बघ कुठे ती आता गावत नाही. फटके पडेल फटके. माऊ आलं. माऊ कुठे आहे बेटू? मम्मा मानलाय तुम्हाला. चल ताईशी दमला उन्हात दमला. चल चल चल. अबा माझा माऊ आला. माऊ मम्मा मानलं बेटा. माशी खातात ना तुम्ही? मी मम्मी ही बघ ही आता ब्लॅक माऊ बघितली ना त्याची ही मम्मी आहे. तुझं माऊ बघितला आम्ही, छोट माऊ. आणि हा पण माऊ आहे छोटा. बघ बघितला एवढा मोठा झाला आणि दुधू पितोय. हे जेव्हा पहिलं पिल्लू झालेलं ना ते आम्ही ठेवला बोका, आणि आता हा मोठा झाला. आणि जेव्हा सेकंड टाइम झाले ते आता जे ब्लॅक बघितलं ते होतं, ते लहान लहान होय पिल्लू. आमचे मावशी धुळी बघ आणि ह्या मावशी. चल मेलय मेलय मी, दमलय दमलय.
एवढी तिची आणून जमलं.
होय गे बाय, तू नव्हती ना अनुक. आई आमची आंघोळ करून बसली इथे बसते.
बंटी रोटलो
हे घ्या तुमच्यासाठी फ्रुटी आणली.
बंटी रोटलो
बंटी काय बंटी नाही आहे, तो बाहेर गेला. हे घ्या,
तुका नको.
मला नको, मी थंडा घेतलाय ते पिते. थांबा फोडून देते. हे बघ माऊचं खाऊ आहे, तुमच्यासाठी वेगळे घेतले ते आंटी देते तुम्हाला बघ मागितल्यावर. चल हे बघ टायसू ये. थांब तीन ना. हे बघ. चला चला बाहेर चला चला चल टायसू ये.
घे, कोण पकडणार? खाणार नाही. घे खा तायसू, बाहेर ये. ये नको नको, ते बघ ते दोघे पटकन खाताय. घे, नको नाटक नको करू, घे आता. चल मग ती नको नको. हिनी पण नाही खाल्लं बा, का खातेस ना ग? हे माऊ दे, नको नको. लाळ पडते लाळ पडते टायसुडा. आतमध्ये नको, इथेच खा. तिला देऊया, घे खा, नाही तर देते तिला, बाहेर बसली आहे ती. नको तर राहा. आमचा माऊ बघ कशा खातोय तोडून तोडून. तू बघ पोट भरलं.
बरी आहे.
त्यांका आणलंय चार. ये घे घे खा. नको. अरे बापरे, चला. हे लपून बसली. मुंगळे येणार खाली चावेल आहे. बोलते. साडी आहे ती आमच्या आईची.
साधी ना हिका शिलाई मारू ही वस्तू पण नेसत ना.
आजीला हे आवडते, कधी पण बाजारात गेली ना की माझा घेऊन येते
ही शिलाई मारून ही बघायचं झाला आता.
किंवा काय पण थंड.
ते म्हाताऱ्यान दिल्या ती साधी ती बाजारातली वंजारीने वंजारी.
हे घ्या पिवा.
तुझ्यासारख्या पोर माझा होता बघ.
चला बाय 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 करा, जा बाय.
जा.